नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपला हा व्हिडिओ जो आहे तो political science आणि इंटरनॅशनल रिलेशन या दृष्टिकोनातून त्याचा पेपर 1 जो अभ्यासक्रम, त्याची MPSC आणि UPSC ह्या दोन्ही आता 2025 पासून होणारे एकत्रीकरण सिलेबस आहे, त्या सिलेबसची तुलना आणि स्ट्रॅटेजी या अनुषंगानं आपण घेऊन येत आहोत. Political science हा सब्जेक्ट का निवडावा या दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर आपल्याला दिसून येतं की political science हा आपल्याला प्रिलिमला UPSC असेल किंवा MPSC असेल दोन्ही ठिकाणी उपयोगास येतो इंडियन पॉलिटी म्हणून. दुसरी गोष्ट, मुख्य परीक्षेला जो काही GSचा पेपर आहे त्या GSच्या पेपरमध्ये सेकंड GSचा जो पेपर आहे तो इंडियन पॉलिटी आणि इंटरनॅशनल रिलेशन हा पूर्णपणे कव्हर करतो. थोडंफार डेप्थमध्ये फरक पडत असतो ऑप्शनल म्हणून आणि GS म्हणून, तर ते भाग सोडला तर पुस्तकं तरी तीच वाचायची असतात, त्यामुळं तो एक त्याचा फायदा तिथं होतो निश्चित. दुसरं, एसेचा जो पेपर आहे त्या ठिकाणीही डायरेक्टली इनडायरेक्टली थोडासा उपयोग होतो. इथिक्सचा पेपर आहे त्या ठिकाणीही आपल्याला याचा उपयोग होतो हे आपण पाहतो. आणि याशिवाय व्यक्तिमत्व चाचणी म्हणजे इंटरव्ह्यूच्या वेळेस ही आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंध असतील, चालू घडामोडी असतील, या दृष्टिकोनातून आपल्याला या टॉपिकवरती येणारे प्रश्न जे आहेत इझिली सुटू शकतात. तर या दृष्टिकोनातून political science हा जो काही विषय आहे तो आपल्याला निश्चितच ऑप्शनल म्हणून उपयोगाला येतो. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आणखी एक बघायला गेलं तर आपल्याला काही स्पेसिफिकपणे मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये आपल्याला चांगली पुस्तकं उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर याच्यामध्ये एक इंटरेस्टही डेव्हलप होतो आणि त्या दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर आपल्याला हा पेपर सोपा जाऊ शकतो. तर या सगळ्या दृष्टीनं विचार करायला गेलं तर पॉलिटिकल सायन्सचा पेपर हा जो काही ऑप्शनल आहे तो निवडण्यासाठी बऱ्यापैकी मुलांचा कल असतो आणि त्याच दृष्टिकोनातून आपण हा जो काही एक सिलेबसवरती त्याच्या तुलनात्मक अभ्यास आणि त्याचबरोबर स्ट्रॅटेजी या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ घेऊन येतो आहोत तुमच्यासमोर. आपण जर पॉलिटिकल सायन्सचा जर विचार करायला गेला तर याच्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2, पेपर 1 आणि पेपर 2 याचा विचार करायला गेलं तर आपल्याला दिसून येतो की आता 2025 पासून MPSC जो काही सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस ॲज it is बऱ्यापैकी सारखा आहे, सेम आहे. काही ठिकाणी याच्यामध्ये फरक आहे, तर तो काय आहे नेमका आणि त्याची स्ट्रॅटेजी कशी आपल्याला ठेवायची आहे ज्याच्यातून आपल्याला UPSC पण तयारी होईल आणि MPSC पण तयारी होईल, या दृष्टिकोनातून आपण हा विचार करणं गरजेचं आहे. आपण करूया याबद्दल. आता जर MPSC आणि UPSCच्या पॉलिटिकल सायन्सच्या ऑप्शनल जो काही पेपर आहे त्याच्यामधला जो काही पहिला पेपर आहे तर त्या पहिल्या पेपरचा अभ्यासक्रम आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये सेक्शन 1 आणि सेक्शन 2 असे दोन पार्ट होतात. पुन्हा पेपर 1 मध्ये, पेपर 2 मध्ये पण सेम पद्धतीनं पेपर सेक्शन 1 आणि सेक्शन 2 असे दोन पार्ट होतात, हे आपण पाहतो. तर पहिला पेपर, या पहिल्या पेपरमध्ये जर सेक्शन ए जर बघितलं तर political theory, आयडिओलॉजी या दृष्टिकोनातून हा पेपर आहे. कारण साहजिकच आहे की पॉलिटिकल सायन्समध्ये पॉलिटिकल थिअरीज म्हणजे जे सिद्धांत आहेत तर ते सिद्धांत नेमकं आपल्याला समजणं गरजेचं आहे, त्याचे दृष्टिकोन समजणं गरजेचं आहे की राज्य कसं तयार झालं, राज्याची गरज का पडली आणि राज्य हे कशा पद्धतीनं चालतं, राज्य चालवण्याची जे काही वेगवेगळ्या आपल्याला काळामध्ये, प्राचीन काळामध्ये, मध्ययुगीन काळामध्ये, आधुनिक काळामध्ये राज्य पद्धती आपल्याला पाहायला मिळतात, त्या सगळ्या कशा पद्धतीनं इव्हॉल्व्ह होत गेलेल्या आहेत, उत्क्रांत होत गेलेल्या आहेत आणि आपण डेमोक्रेसीपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपल्याला याच्यामध्ये उलगडा होत असतो. त्यामुळं पॉलिटिकल सायन्सचा जो बेस आहे की राज्य का तयार झालं, कशासाठी तयार झालं, कोणासाठी तयार झालं, कोणामार्फत तयार झालं, ह्या सगळ्या बाबींचा उलगडा पॉलिटिकल थिअरीमध्ये होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पॉलिटिकल थिअरीचा जो काही सिलेबस आहे बघितलं तर पॉलिटिकल थिअरीमध्ये काय काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, दृष्टिकोन काय आहेत, नॉर्मेटिव्ह, एम्पेरिकल, बिहेवियरल म्हणजे त्याचे जे काही political theory अभ्यासण्याच्या पद्धती आहेत त्या काय आहेत नेमकं, तर हे अप्रोचेस आणि दृष्टिकोन या दृष्टिकोनातून आपल्याला सिलेबस आहे याच्यामध्ये. त्यानंतर स्टेट, थिअरीज ऑफ स्टेट, ज्याच्यामध्ये liberal, Marxist, pluralist, feminist, post colonial म्हणजे उदारमतवादी आहे, राज्य कसं असतं उदारमतवादी आहे, त्याचबरोबर मार्क्सिस्ट पद्धतीचा राज्याचा सिद्धांत आहे, त्याचबरोबर फेमिनिस्ट वगैरे, म्हणजे हे राज्य थिअरीज ऑफ स्टेट कसं होतं, त्याचं स्वरूप काय आहे, नेचर काय आहे, या दृष्टिकोनातून आपल्याला या थेरीज सापडतात. त्याचबरोबर जस्टिस, ज्याच्या रॉल्सचा सिद्धांत आहे आणि त्याच्यावरती जी काही टीका होते, रॉल्सचा सिद्धांत काय सांगतो, जस्टिसचा, न्यायाचा रॉल्सचा सिद्धांत, या दृष्टिकोनातून हे आपल्याला पाहायला मिळतं. हे सर्व MPSCच्या पेपरमध्ये आहे. डेमोक्रेसी, शास्त्रीय समकालीन सिद्धांत म्हणजे पारंपरिक डेमोक्रेसीचा काय, म्हणजे थोडक्यात मेथडॉलॉजीमध्ये जर विचार करायला गेलं तर आपल्याला पुस्तकी भाषेमध्ये काही परंपरागत डेमोक्रेसी काय आहे, लोकशाही काय आहे, त्याचे समकालीन सिद्धांत काय आहेत आणि त्याच्यामध्ये बदल कसा होत गेलेला आहे, प्रातिनिधिक स्वरूपाची सहभागी पद्धतीची काय नेमकी आहे, हे सगळं आपल्याला याच्यामध्ये पाहायचं आहे. त्यानंतर पॉवर, हेगेमनी, आयडिओलॉजी, लिजिटिमसी म्हणजे पॉवर म्हणजे जे काही सत्तेकडे एक आधी सत्ता येते तर ती कशी येते, काय नाही, या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या बाबी आहेत. पॉलिटिकल आयडियालॉजी आहेत, liberalism, socialism, Marxism, fascism, Gandhian feminism अशा पद्धतीनं वेगवेगळ्या आयडिओलॉजीज आहेत. विचारधारा म्हणतो आपण त्याला, उजवे विचारधारा, डाव्या विचारधारा किंवा सेंटर पद्धतीच्या विचारधारा, ह्या सगळ्याच याच्यामध्ये आपण विचारात घेतो. तर ह्या विचारधारेवरती आधारित राज्य ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्याच्यामध्ये होणारे बदल आपल्याला पाहायला मिळतात. भारताचंच उदाहरण घ्यायला गेलं तर 2014 पर्यंतची विचारधारा होती आणि 2014 नंतरचा भारत जो आहे याच्यामध्ये त्या विचारधारेच्या अनुषंगाने होणारे बदल आपण स्वतः त्या या 10 वर्षामध्ये अनुभवतो आहोत. तर हे सगळं या दृष्टिकोनातून पॉलिटिकल आयडियोलॉजी जी आहे त्या महत्त्वपूर्ण ठरतात हे दिसून येतं. ह्याच्यातला सेक्शन बी जो आहे तो इंडियन पॉलिटिकल थॉट आणि Indian government and politics IGP याच्यावरती डिपेंड आहे, याच्यावरती आधारित आहे. इंडियन पॉलिटिकल थॉटमध्ये धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, बौद्ध परंपरा, सर सय्यद अहमद खान, सर अरबिंदो, गांधी, आंबेडकर या दृष्टिकोनातून इंडियन पॉलिटिकल थॉट म्हणजे त्यांनी समाजासाठी, राज्यासाठी जे काही विचार दिलेले आहेत तर ते विचार कसे आहेत, काय नाही, हे याच्यामध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे. त्यानंतर इंडियन नॅशनलिझम, स्वातंत्र्याच्या रणनीती, म्हणजे त्याच्यामध्ये हे जर बघितलं तर संवैधानिक वाद, सत्याग्रह, असहकार, नागरी अवज्ञा, सविनय कायदेभंग म्हणतो ते, तर हे इंडियन नॅशनलिझम आणि त्याच्यानं भारतीयाला, भारताच्या राज्यव्यवस्थेला, भारताच्या घटनेला कशा पद्धतीने एक विचार मिळाले हे याच्यामध्ये आहे आपल्याला. त्यानंतर इंडियन कॉन्स्टिट्यूशन, भारतीय राज्यघटना, भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्य, निर्मिती कशी झाली, काय नाही या दृष्टिकोनातून आहे. आणि त्यातले जे काही स्ट्रक्चर्स आहेत, मग युनियन आणि स्टेट गव्हर्नमेंट त्याचे मुख्य अवयव म्हणतो आपण, म्हणजे कार्यकारी, विधानमंडळ, सर्वोच्च न्यायालय, हायकोर्ट्स वगैरे जे आहे, फेडरलिझम आहे म्हणजे केंद्र राज्य संबंध वगैरे, प्लॅनिंग आहे, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आहे. आणि त्याचबरोबर भारताच्या राजकारणामध्ये जे एक प्रभाव टाकणारे मुद्दे आहेत, जसं कास्ट आहे, रिलिजन आहे, एथनिसिटी आहे, पार्टी सिस्टम आहे, ह्या सगळ्यांचा उलगडा आपल्याला या पॉलिटिकल सायन्सच्या पेपर 1 मधील सेक्शन 2 मध्ये करावा लागतो. MPSCचा हा सिलेबस आहे. सेम पद्धतीनं UPSCचा सिलेबस ही आपण पाहतोय की तसाच आहे. political theory, अर्थ आणि दृष्टिकोन, theories of state, liberal, neo liberal, Marxist, pluralist, post colonial, feminist, त्यास रॉलचा सिद्धांत आहे जस्टिस. त्यानंतर इक्वॅलिटी, सामाजिक, राजकीय, आर्थिक स्वातंत्र्याशी संबंधित आहे. अफर्मेटिव्ह ॲक्शन काय असतात याबद्दल आपल्याला सिलेबस आहे. राईट्स म्हणजे अर्थ सिद्धांत आणि मानवाधिकार, वेगवेगळ्या पद्धतीचे राईट्स जे आहेत त्याचा उगम कसा झाला, त्याचबरोबर ते राईट्स देणं का गरजेचं आहे, राईट्स कशा पद्धतीने काढून घेतले जातात, या सगळ्या बाबी आपल्याला याच्यामध्ये आपल्याला पाहाव्या लागतात. त्याचे सिद्धांत आहेत वेगवेगळे, वेगवेगळ्या विचारवंतांनी मांडलेल्या बाबी आहेत त्या सगळ्या आपल्याला या ठिकाणी अभ्यासाव्या लागतात. डेमोक्रेसीमध्ये पुन्हा तेच जे काही आपण MPSC साठी पाहिलं सेम पद्धतीनं.
त्यानंतर इथं पॉवर हेगेमनी आयडिओलॉजी सेम आहे, पॉलिटिकल आयडिओलॉजीज जवळपास सारख्याच आहेत. याच्यामध्ये एक ॲडिशनल घटक येतो UPSCच्या पेपरमध्ये, तो म्हणजे वेस्टर्न पॉलिटिकल थॉट, ज्याच्यामध्ये Plato, Aristotle, Machiavelli, Hobbes, Locke, Mill, Marx, Gramsci, Hannah Arendt ह्या आहेत. जे की वेस्टर्न पॉलिटिकल थॉट जो आहे तो MPSCला नाही आहे. म्हणजे विषयाची व्याप्ती जी आहे ती UPSCला जास्त आहे, MPSCला वरवरची आहे हे आपण म्हणू शकतो. आणि आपण सेक्शन बी जो आहे UPSCचा जर बघितला तर सेम आहे. Indian nationalism, perspective of Indian national मुवमेंटचे आहेत, त्याचबरोबर इंडियन कॉन्स्टिट्यूशन सेम पद्धतीने आपल्याला आहे. याशिवाय आपण पाहतोय की फेडरलिझम, प्लॅनिंग, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, त्यानंतर caste, religion, ethnicity, social movement हे सगळे घटक असल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मग आता ह्या अभ्यासक्रमामध्ये बऱ्यापैकी सिमिलॅरिटीज आपल्याला पाहायला मिळतात. सिमिलॅरिटीज काय आहे त्याच्यामध्ये? समानता जर बघितल्या तर इंडियन पॉलिटिक्स म्हणजे political theory हा एक पार्ट सगळा पूर्णपणे सिमिलर आहे, बऱ्यापैकी सेम आहे. इंडियन पॉलिटिक्समध्ये स्वातंत्र्य लढा, भारतीय संविधान, केंद्र राज्य संबंध हे सगळे सेम आहेत. आयडिओलॉजीजमध्ये लिबरलिझम, सोशलिझम, मार्क्सिझम, गांधीझम, फेमिनिझम हे दोन्ही अभ्यासक्रमामध्ये समान असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि ओव्हरलॅप GS मध्ये पण होतोय, ह्यातला सगळा बराचसा घटक जो आहे तो ओव्हरलॅप होतोय. GSच्या पहिल्या पेपरमध्ये पण होतो, सेकंड पेपरमध्ये पण होतो. कारण काय, घटनेची निर्मिती हा हिस्ट्रीचा सुद्धा पार्ट म्हणून आपण पाहतो. आणि त्याचबरोबर फेमिनिझमचे काही पार्ट जे आहेत, सोशल इश्यूज वगैरे जे आहेत, कास्ट, रिलिजन वगैरे, हे पण आपल्याला पहिल्या पेपरमध्ये पाहायला मिळू शकतात. तर या दृष्टिकोनातून ओव्हरलॅप होणारे हे GSचे पार्ट म्हणजे अभ्यासक्रमामधील या समानता असल्याचं आपल्याला दिसून येतं MPSC आणि UPSCच्या दोन्ही सिलेबसमध्ये. त्यानंतर फरक काय आहे, तर फरक आहे पुन्हा इथं आत्ता जे काही सांगितलं तसं व्याप्तीचा. वेस्टर्न पॉलिटिकल थॉट जे आहेत ते MPSCला नाही आहेत, UPSCला आहेत. हा एक सगळ्यात महत्त्वपूर्ण फरक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर इंडियन पॉलिटिकल थॉटमध्येही MPSC मध्ये धर्मशास्त्र, अर्थशास्त्र आणि बौद्ध परंपरा याच्यावरती भर आहे, तर UPSC मध्ये अरबिंदो, गांधी, आंबेडकर यांच्या विचारावरती भर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि UPSCच्या विश्लेषणाची पातळी जी आहे, म्हणजे अभ्यासाची जी पातळी आहे, त्याचा विचार करायला गेलं तर दिसून येतं की UPSC मध्ये मोस्टली विश्लेषणावरती भर जास्त आहे या सिलेबसचा विचार करायला गेलं तर, आणि MPSC मध्ये तुलनेने आपण पाहतो की वर्णनात्मक प्रश्न येऊ शकतात. तर या दृष्टिकोनातून आपल्याला हा फरक जो आहे तो दिसून येतो. त्याचबरोबर करंट अफेअर्समध्येही फरक आपल्याला निश्चित पाहायला मिळणार आहे. जसं UPSC मध्ये करंट अफेअर्सवरती जर बघितलं तर आपल्याला इंडियन पॉलिटिक्सवरती जास्त आपल्याला भर असलेला दिसून येऊ शकतो आणि MPSC हे करंट अफेअर्स जे आहे ते राज्य केंद्रित असण्याची शक्यता आपल्याला वर्तवता येऊ शकते. तर हे फरक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. वेस्टर्न पॉलिटिकल थॉट नाही आहे MPSC मध्ये, त्याचबरोबर इंडियन जे पॉलिटिकल थॉट आहे त्याच्यामध्येही फरक असल्याचा पाहायला मिळतो आणि त्याचबरोबर विश्लेषणाची जी पातळी आहे त्यामध्येही फरक असू शकतो आणि करंट अफेअर्समध्येही फरक असू शकतो. आता एकत्रित अभ्यास करण्याची काय जर स्ट्रॅटेजी आपण ठेवली तर निश्चितपणे दोन्हीची तयारी एकत्र करू शकतो आपण. त्याच्यामध्ये अभ्यासक्रमाचं नियोजन करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही बऱ्यापैकी त्याचं सेगमेंटेशन करणं गरजेचं आहे. तर ते नियोजन करत असताना political theory हा पहिल्यांदा अभ्यासणं गरजेचं आहे, कारण political theory जर वाचली तरच आपल्याला पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास सुरळीत जाऊ शकतो. तर त्यामुळे पहिल्यांदा पॉलिटिकल थिअरीचा जो पार्ट आहे तो अभ्यासणं गरजेचं आहे. आता बऱ्याचदा काय होतं की आपण इंडियन पॉलिटी सोपं आहे म्हणून पहिल्यांदा इंडियन पॉलिटी वाचायला जातो आणि मग पॉलिटिकल थिअरीकडे जातो. पण होतं काय की political theory जर नाही वाचली तरी त्याचा कोरिलेशन इंडियन पॉलिटीच्या संबंधी करता येऊ शकत नाही. तर या दृष्टिकोनातून गरजेचं आहे की political theory जी आहे ती पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. दोन्हीमध्ये पण मूलभूत political theory हेच घटक महत्त्वपूर्ण आहेत आणि त्या दृष्टिकोनातून याच्यापासून सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि पॉलिटिकल थिअरीसाठी जर बघितलं तर OP Gauba यांचं एक पुस्तक आहे, अँड्रे हेवूड यांचं पुस्तक आहे. साधारणपणे हा जो पॉलिटिकल थिअरीचा पार्ट आहे तो रोजचा एक 2-3 तास दिले तर साधारणतः 4 ते 6 आठवड्यामध्ये याच्या पूर्णपणे तयारी होऊ शकते. त्याशिवाय एक महत्त्वपूर्ण टीप आपल्याला असं म्हणता येईल की पॉलिटिकल थिअरीचा किंवा कुठलाही ह्या पूर्ण पेपरचा अभ्यास करत असताना आपण शॉर्ट नोट्स काढणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर करंट अफेअर्स त्याला जोडणंही गरजेचं आहे. जसं इक्वॅलिटीचा अभ्यास करत असताना भारतातील आरक्षण जोडणं गरजेचं आहे, फेडरलिझमचा अभ्यास केला जात असताना त्याला GSTचा संबंध जोडणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला गरजेचं आहे की जो सिलेबस आहे तो करंट अफेअर्सशी जोडणं गरजेचं आहे, हे दिसून येतं आपल्याला. त्यानंतर इंडियन पॉलिटिक्स आणि कॉन्स्टिट्यूशन याचा अभ्यास करा. पहिल्यांदा political theory, then after मग इंडियन पॉलिटी. इंडियन पॉलिटीसाठी सोर्स जर बघितलं तर लक्ष्मीकांत सर्वांनाच माहिती आहे. त्यानंतर DD बसू आणि बिपिन चंद्राचा इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स जो आहे तो, त्यातले जे काही महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत इंडियन नॅशनलिझम वगैरे त्याच्यासाठी. तर या दृष्टिकोनातून हे आपल्याला गरजेचं आहे की अशा पद्धतीनं political theory झाल्यानंतर इंडियन पॉलिटिक्सचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर जर बघितलं तर वेस्टर्न पॉलिटिकल थॉट फक्त विशेष अशा पद्धतीनं आपल्याला UPSC साठीच तयारी करायची असतील तर वेस्टर्न पॉलिटिकल थॉट हे वेगळा पार्ट आहे, तो आपल्याला करावा लागणार आहे. तर बायन नेल्सनमधून किंवा शुभ्रा रंजनच्या नोट्समधून किंवा आणखी काही मराठीमधली पुस्तकं आहेत जसं अरविंद शृंगारपुरे वगैरे, याच्यामधून आपल्याला हे करता येऊ शकतं. MPSC साठी स्पेसिफिक जर बघायला गेलं तर VR Mehta यांचं एक पुस्तक आहे, Foundation of Indian Political Thought, ज्याच्यामध्ये धर्मशास्त्र, अर्थशास्त्र आणि बौद्ध परंपरा याच्यावरती फोकस केलेला आहे. आणि इग्नूच्याही नोट्समधूनही आपल्याला याच्यामध्ये हा दिसून येतो टॉपिक्स. त्यामुळं या आधारे तुम्ही तुमच्या अभ्यासाची रचना करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण जर बघायला गेलं तर रोजच आपल्याला करंट अफेअर्सचा जो टॉपिक आहे तो रोजच्या रोज अर्धा तास ते 1 तास देणं त्याच्यासाठी गरजेचं आहे. UPSCचा अभ्यास केला जात असताना इंडियन political theory आणि इंडियन पॉलिटिक्स याला करंट अफेअर्सची जोड देणं, जसं फेडरलिझमचा अभ्यास करत असताना तुम्ही GST rights चा अभ्यास केला जात असताना तुम्ही डाटा प्रायव्हसीबद्दल जे काही नवीन बिल येत आहे ते, तर या पद्धतीनं तुम्ही तयारी करणं गरजेचं आहे. याच्यासाठी हिंदू किंवा इंडियन एक्सप्रेस हे वर्तमानपत्र तुम्हाला उपयोगाला येतील. आणि MPSC साठी अभ्यास केला जात असताना महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा सामाजिक चळवळी असतील यांची तयारी स्पेसिफिकपणे करंट अफेअर्स म्हणून करणं गरजेचं असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर याच्यासाठी शॉर्ट नोट्स बनवा, ज्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण घटना, त्याचं विश्लेषण आणि त्याचबरोबर त्याचे जे काही आपले बेसिक कन्सेप्ट आहे, जसं पॉलिटिकल थिअरीमधलं डेमोक्रेसी, आता EVMचा मुद्दा मोठ्या प्रमाणात येतोय, मग अशा वेळेस EVMचा मुद्दा, जसं राहुल गांधींचे जे काही आक्षेप आहेत, त्यानंतर एलन मस्कनं काही म्हटलेलं आहे, त्याचबरोबर डोनाल्ड ट्रम्पनं काही म्हटलेलं आहे, आणि मग हे डेमोक्रेसी, मग डेमोक्रेसीचे सिद्धांत आणि त्याचबरोबर आत्ताचे मुद्दे हे एकमेकाशी जोडण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीनं तयारी करंट अफेअर्सची होऊ शकते एकत्रितपणे. त्यानंतर पुढली स्टेप आहे ती म्हणजे कुठली असणार आहे, तर ती आहे आपली उत्तरलेखनाची. PYQचा सराव महत्त्वपूर्ण आहे. UPSCचा विचार केला जात असताना विश्लेषणात्मक याच्यावरती जास्त भर द्या. MPSCचा विचार केला जात असताना वर्णनात्मक पद्धतीवरती जास्त भर द्या. लिखाणाच्या दृष्टिकोनातून दोन्हीमध्ये फरक आहे आणि तो फरक समजून घेऊन तयारी करणं फार गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. UPSC असेल किंवा MPSC असेल, ते काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्यांचा जास्तीत जास्त वापर करा. त्यातून तुम्हाला बऱ्यापैकी जे काही क्लॅरिटी आहे अभ्यासक्रमाची आणि पूर्ण पेपरची ती यायला लागेल. त्यानंतर आपण पाहतोय की उत्तरलेखनामध्ये 4 C's म्हणतो, कम्पेअर, क्रिटिसाइज, कंटेम्पररी आणि कन्क्लूड, हे मुद्दे जोडण्याचा प्रयत्न करा. जर उदाहरण जर बघितलं तर फेडरलिझमचा विचार केला जात असताना कम्पेअर, भारतामधलं फेडरलिझम आणि अमेरिकेतलं फेडरलिझम, त्याचबरोबर क्रिटिसिझम म्हणजे त्याच्यावरती काय तुलना केली जात असताना त्याच्यावरती आव्हाने वगैरे काय आहेत आणि कंटेम्पररी म्हणजे समकालीन मुद्दे वगैरे काय आहेत. जसं भारतामध्ये समकालीन मुद्दा कुठला आहे, GSTचा आहे. तर अशा पद्धतीनं कंटेम्पररीचा जो काही संदर्भ आहे तो त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करा आणि निष्कर्षावरती येण्याचा प्रयत्न करा. तर या पद्धतीनं तुम्ही पॉलिटिकल सायन्सच्या शॉर्ट नोट्स तयार करणं गरजेचं आहे. PYQच्या आधारे तुम्हाला टॉपिक समजतील आणि त्या आधारे तुम्ही प्रश्न तयार करू शकताय. पुढं आहे टाइम टेबल आणि रिव्हिजन. टाइम मॅनेजमेंट हा कुठल्याही अभ्यासक्रम स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण घटक असतो, कारण तुम्हाला अभ्यास वेळेवरती कंप्लीट करावा लागतो, शेड्यूलनुसार तयारी करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या बाबींचा विचार करायला गेलात तर आपल्याला टाइम टेबल, टाइम मॅनेजमेंट होणं गरजेचं आहे. रोजचं 4 ते 5 तास तुम्ही दोन्हीचा सिलेबस समोर ठेवून 3 तास UPSC साठी, 2 तास MPSCचा स्पेसिफिक टॉपिक्स, दोन्ही जे कम्पॅरेटिव्ह सेम असलेले आणि त्यानंतर मग वेगळे असलेले तुलनात्मक, अशा पद्धतीनं, आणि 1 तास डेडिकेटेडली करंट अफेअर्स, या पद्धतीनं 6 तास तयारी रोजची जर केली तर निश्चितपणे वेळेवरती तुमचा अभ्यासक्रम कंप्लीट होऊ शकतो. दर 15 दिवसांनी रिव्हिजन करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर रेग्युलर मॉक टेस्टही सोडवणं गरजेचं आहे. जे काही रिसोर्सेस आहेत म्हणजे बुक्स आहेत, त्या बुक्सच्या अनुषंगानं जर बघितलं तर MPSC आणि UPSC साठी OP Gauba, M Laxmikant हे सेम पुस्तकं वापरता येतील. ग्रुप स्टडीवरती जर असा फोकस करा, शॉर्ट नोट ज्या काढलेल्या असतील त्या चर्चेला घ्या. करंट अफेअर्सची गरज या ठिकाणी फार महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येते, त्यावेळेस निश्चितच ग्रुप स्टडीचा उपयोग होतो. त्यानंतर MPSCचा अभ्यास केला जात असताना जसं दलित मुवमेंट आहे, मराठा जे काही आता आरक्षणाच्या दृष्टिकोनातून जे काही चळवळ सुरू होती ती आहे, स्थानिक प्रशासनावरचे जे काही प्रश्न आहेत त्या पद्धतीनं आपल्याला महाराष्ट्र केंद्रित अभ्यास करता येऊ शकतो. UPSC साठी विश्लेषणात्मक पद्धतीने जर बघितलं तर जसं विचारवंताचं उदाहरण घेतलं तर अरिस्टॉटल आणि प्लेटो यांच्या दोघांमधल्या विचारांचा साम्य काय आहे, फरक काय आहे. करंट अफेअर्समध्ये जे काही आत्ताचे जे काही म्हटलं लोकशाही आणि निवडणुकावरती जे काही वादविवाद होत आहेत त्या दृष्टिकोनातून इलेक्ट्रल रिफॉर्म्स, ह्या सगळ्या बाबी आपल्याला विचारात घेणं गरजेचं आहे. स्त्रोतांचा विचार करायला गेलं तर पुस्तके आधी पहा, याच्यामध्ये OP Gauba आहे, M Laxmikant आहे, बिपिन चंद्र आहे, अँड्री हेवूड आहे, दोन्ही सेम असलेल्या ह्याच्यासाठी. फक्त UPSC साठी जर बघितलं तर त्याच्यातले 2 पुस्तके एक्स्ट्रा वाचावी लागतात. ब्रायन नेल्सनचं वेस्टर्न पॉलिटिकल थॉट आहे आणि VR मेहतांचं foundation of Indian political thought आहे. आणि याच्याशिवाय MPSC साठी जर बघितलं तर इग्नूच्या स्पेसिफिक नोट्स घेतलं तर बरं पडतील तुम्हाला. आणि महाराष्ट्राच्या पॉलिटीवरती यशवंत सुमन यांचं एक पुस्तक आहे, तेही तुम्हाला फार उपयोगाला येईल, इंडियन पॉलिटिकल थॉट आणि बाकी इंडियन पॉलिटीसाठी, महाराष्ट्र पॉलिटीसाठी. तर या दृष्टिकोनातून बुकलिस्ट या पद्धतीनं तुम्ही करू शकताय.
रेग्युलर वीकली अभ्यासक्रमाचं नियोजन केलं जात असताना हा चार्ट तुम्हाला उपयोगाला येईल. जसं UPSCसाठी पॉलिटिकल थेरीज आणि त्याचबरोबर MPSCसाठी पॉलिटिकल थेरीज, म्हणजे दोन्हीमधले जर कंपॅरिझन केलं तर दोन्हीसाठी आपल्याला सेम पद्धतीने दोन्हीची पण तयारी होऊन जाईल. दुसऱ्या दिवशी वेस्टर्न पॉलिटिकल थॉट म्हणून UPSC आणि इंडियन पॉलिटिकल थॉट म्हणून MPSC, त्यानंतर इंडियन कॉन्स्टिट्यूशनमधला सेपरेट सेपरेट टॉपिक्स, अशा पद्धतीने दोन्हीची तयारी एकत्र होऊ शकते. इंडियन नॅशनलिझम आहे, दोन्हीकडे पण आहे, जस्टिस रॉलचा सिद्धांत आहे, अफर्मेटिव्ह ॲक्शन आहे. तर अशा रीतीनं तुम्ही जर तयारी केली तर निश्चितपणे आठवड्याचा तुम्ही शेड्यूल करून पूर्णपणे सिलेबस जो आहे तो रेग्युलरपणे ठेवला तर रोजचे एक 6 तास याच्यासाठी देणं गरजेचं आहे. 2 तास, 3 तास आणि 1 तास. तर एक 6 तासाचं नियोजन केलं तर डेफिनेटली तुम्हाला या पूर्णपणे UPSCसाठी आणि MPSCसाठी एकत्रित तयारी करता येऊ शकेल. मी म्हणतो की तुम्हाला या पद्धतीनं जे काही शेड्यूल आहे त्या शेड्यूलचाही निश्चितच उपयोग होईल. कशा पद्धतीनं ठेवायचं आहे, काय काय कव्हर करायचं आहे, हे सगळं आपण याच्यामध्ये पाहिलेलं आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण एक मेंटॉरशिप पण घेऊन येणार आहोत. याच्यासाठी तुम्ही जे काही आपलं चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. याच्यावरती तुम्हाला लिंकमध्ये जो काही फोन नंबर दिलेला आहे त्याच्यावरती डायरेक्टली व्हॉट्सअप करा आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हाला पूर्णपणे डिटेल्स माहिती लवकरच मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा पॉलिटिकल सायन्सचा जो पहिला पेपर आहे याचं नियोजन करायचं आहे. सेकंड पेपरचं नियोजन कसं करावं यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.